नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील केडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमधील कांद्याचे लाईव्ह बाजारभाव. अडतदार मे दिलीप पन्नालाल गुंदेचा यांच्या अडतीवरील. शेतकरी मित्रांनो, शेवटीपर्यंत व्हिडिओ पहा, कारण की शेवटी आपण सरासरी बाजारभाव टाकणार आहोत.
1000, 2000, 2050, 2100, 21, 21, 50, 2200, 2250, 2300, 2300, डबल सी 500, 5, 5, 50, 600, 700, 800, 900, 1000, 1100, 1200, 1200, double S करा. 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 21, 21, 50, 2200, 2200, 22, 50, 2300, double C 700, 800, 900, 1000, 11, 12, 13, 14, 15, 15, 25, 15, 50, 1600, 1600, double C 2300, 2350, 2400, 24, 25, 2400, 50, 2500, 25, 25, 50, 25, 50, double C करा. 18, 50, 1900, 2000, 2100, 2200, 2250, 2300, 23, 25, 23, 50, 2400, 23, 25, 24, 50, 2500, 2500, double C करा. 21, 21, 50, 2200, 2250, 2300, 23, 25, 23, 50, 2400, 24, 25, 2400, 50, 2500, double T करा. 14, 15, 16, 17, 17, 25, 17, 50, 1800, 18, 25, 18, 50, 18, 50, KP करा. 2250, 2300, 2400, 2500, 25, 25, 50, 2600, 2700, 2800, 2800, double C करा. ही नाही बी. 18, 19, 20, 21, 21, 21, 50, 2200, 2250, 2300, 23, 25, 23, 50, 2400, 25, 26, 27, 2800, 2800, double C 50, 26, 700, 800, 900, 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 21, 21, 50, 2250, 2400, 23, 23, 25,
शेतकरी मित्रांनो, आजचा सरासरी बाजारभाव सुपर गोळे कांदा 2700 ते 2800, मुकल कांदा 2500 ते 2700, मीडियम कांदा 2200 ते 2600, गोल्टा कांदा 1600 ते 2000 आणि गोल्टी कांदा 1100 ते 1600 असा कांद्याचा आजचा बाजारभाव राहिलेला आहे.
2500, डबल 23, 25, 23, 50, 23, 50, डबल सी करा. 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 2200, 2250, 2300, 2400, 2500, 25, 25, 50, 2600, 26, 25, 2600, 50, 2800, 2700, डबल सी करा.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
22, 22, 23, 25, 26, 27, 27, 25.
धन्यवाद.